दरम्यान कर्जमाफी डेडलाईन वरून जरांगे विरुद्ध बच्चू कडू असा एक प्रकारे सामना पाहायला मिळतोय कारण जून ची मुदत म्हणजे शेतकऱ्यांची फसवणूक असल्याचं जरांगे म्हणतात आश्वासनानुसार पोट भरत नाही तातडीने कर्जमुक्ती द्या कर्जमाफी दिली नाही तर रस्त्यावर फिरू देणार नाही असा इशारा मनोज जरांगे यांनी सरकारला दिला दरम्यान शेतकऱ्यांना सर्वाधिक मदत भाजपने केली असून त्यांची कुठेही फसवणूक होणार नसल्याचं भाजपनं स्पष्ट केलं जरांग टीकेला बच्चू कडू यांनी उत्तर दिलं आंदोलन न करणारे आता कमेंट करतायत शेंगदाण्याची चव माहीत नसणाऱ्यांनी काजूवर बोलू नये असं टोला कडू यांनी जरांगेंना हणला ही शेतकऱ्यांची गोरगरीब महाराष्ट्रातल्या जनतेची ही प्युअर फसवणूक आहे तुम्ही आश्वासनं देताल तुम्ही सांगणार की आम्ही शब्द देतो आज शब्दावरती पोट भरणार नाहीये लोकांच्या घरात लेकरांना वह्या आणि साधे पुस्तकं सुद्धा राहिलेले नाही इतकी भयानक विदारक परिस्थिती शेतकऱ्याची झाली त्यांच्या जनावरांपासून पिकापासून सगळं वाहून गेले आणि तुम्ही शब्द देणार किंवा आश्वासन देणार याच्यावरती शेतकरी जगू शकणार नाही फसवलं पुन्हा एकदा शेतकऱ्यांना सरकारनं फसवलं ती जून म्हणजे मेल ना शेतकरी वर आत्ता तुम्हाला आत्ता त्यांना संकटातून शेतकऱ्यांना बाहेर काढणं गरजेचं आहे तुम्हाला आत्ता गरज आहे तातडीची मदतीची म्हणजे एखाद्या पेशंटला आता हॉस्पिटलला नेऊन इंजेक्शन देण्याची गरज आहे तुम्ही म्हणताय त्याला सहा महिन्यांना ने नेऊ ते जगणारच ही, ही नाही चालवलेली शेतकऱ्यांची शंभर टक्के फसवणूक आहे आणि याचे परिणाम सरकारला भोगावे लागणार आहेत आता साहेबांनी म्हटलं त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांना तसं वाटत असेल त्यांनी उपोषण सोडल्यावरही बाकीच्या लोक अशाच प्रतिक्रिया देत होते त्याच्यानं तो तो आपापलं आप स्वातंत्र्य मत असतं मला असं वाटतंय का त्यांनी कोणत्या भावनेतून म्हटलं काय असं आम्ही त्यांना समजून घेऊ आता ते समजणाऱ्याला समजून घ्यावं ज्याला आम्ही पाहतो शेंगदाण्याची चव माहीत नाही तो जर काजूची सांगत असेल तर त्याला काय करणार आहे या सगळ्या गोष्टीमध्ये आपण समजून घेतलं पाहिजे